नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. खडकवासला विधानसभा मतदारसंघ वंचित बहुजन आघाडीच्या उपाध्यक्षपदी अरुण गायकवाड यांची निवड. खडकवासला विधानसभा मतदारसंघ वंचित बहुजन आघाडीच्या उपाध्यक्षपदी नांदेड सिटी सिंहगड रोड येथील अरुण मल्लीनाथ गायकवाड यांची निवड करण्यात आली. यावेळी पुणे कंटोन्मेंट विधानसभा अध्यक्ष किशोर रिकिबे, खडकवासला विधानसभा मतदारसंघ अध्यक्ष राजेंद्र कांबळे, खडकवासला विधानसभा मतदारसंघ महासचिव गौतम तायडे, पुणे शहर प्रसिद्धी प्रमुख संदीप चौधरी, वंचित बहुजन आघाडी पर्वती विधानसभा मतदारसंघ अध्यक्ष ॲडव्होकेट रवींद्र गायकवाड आदींची यावेळी प्रमुख उपस्थिती होती. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते अरुण गायकवाड यांना निवडीचे पत्र देण्यात आले. वंचित बहुजन आघाडी खडकवासला विधानसभा मतदारसंघाच्या उपाध्यक्षपदी अरुण गायकवाड यांची निवड झाल्याने वंचित बहुजन आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी व कार्यकर्त्यांनी त्यांचे अभिनंदन केले. रयत संवादसाठी पंडित वाघमारे, खडकवासला, पुणे.